नमस्कार, Lokaatma News मध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे औरंगाबाद येथून. माजी मंत्री गंगाधर गाडे यांचे दुःखद निधन. आंबेडकरी चळवळीतील ढाण्या वाघ, नामांतर प्रणेता, संघर्ष नायक, धगधगता ज्वालामुखी, भीमयोद्धा गंगाधर गाडे काळाच्या पछाड. औरंगाबाद. पॅन्थर्स रिपब्लिकन पार्टीचे संस्थापक अध्यक्ष, नामांतराचे प्रणेते, आंबेडकर चळवळीतील अग्रगण्य नाव, चळवळीचे पितामह, माजी परिवहन मंत्री गंगाधर गाडे यांचे दिनांक 4/5/2024 रोजी पहाटे 4 वाजता दुःखद निधन झाले आहे. त्यांच्यावर छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद येथे एशियन हॉस्पिटल या ठिकाणी शर्यतीने उपचार चालू होते, परंतु उपचारास प्रतिसाद न देता त्यांची प्राणज्योत दिनांक 4/5/2024 रोजी शनिवार या दिवशी मावळली. मृत्यूसमयी त्यांचे वय 76 होते. माजी परिवहन मंत्री गंगाधर गाडे यांचा जन्म 1939मध्ये अमरावती जिल्ह्यातील मोर्शी तालुक्यातील कवठळ येथे झाला. असा नेता पुन्हा होणे नाही. मृतदेह दर्शनासाठी पक्ष कार्यालय, उस्मानपुरा, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद या ठिकाणी दिनांक 5/5/2024 रोजी रविवार या दिवशी ठीक दुपारी 12 ते 5 वाजता ठेवण्यात येणार आहे. त्यांचा अंत्यविधी सायंकाळी 5 वाजता नागसेन विद्यालय, पीर बाजार, उस्मानपुरा, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी करण्यात येणार आहे. Lokaatma News चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, औरंगाबाद.